शिवाजी राजाच्या या महाराष्ट्राचे शाहिरानं साथ चढविला, पूर्ण चढवून शाहिरीचा झाला, पूर्ण चढवून शाहिरीचा झाला. आज गाईल शिवप्रभूला, गाईल त्यांच्या ओ कार्याला, गाईल त्यांच्या ओ कार्याला. शिवशाहीर बंडू खराटे गातो पवाड्याला,
गातो पवाड्याला, गातो पवाड्याला.
शिवशाहीर बंडू खराटे गातो पवाड्याला,
गातो पवाड्याला.
पण हे अलीकडच्या काळामध्ये सरकार एका धर्माच्या बाजून बोलतो, एका धर्माच्या विरोधात बोलतो. छत्रपती शिवाजी महाराजाला एका धर्माच्या विरोधामध्ये दाखविलं जातं, छत्रपती संभाजी महाराजाला एका धर्माच्या विरोधामध्ये दाखविलं जातं. येणाऱ्या एकोणतीसच्या निवडणुकीमध्ये आपण देशामध्ये स्वतंत्र राहणार आहोत का नाही, का पारतंत्र्यात जाणार आहोत, हे ही परिस्थिती निर्माण झालेली आहे. कारण व्यक्ती स्वातंत्र्यावर तुमच्या गदार आहे, बोललं पाय बोल सरकारच्या विरोधात बोलायचं नाही. जर बोललं तर तुम्हाला जेलमध्ये जाय घालण्याची आता नवीन एक सिस्टीम आणलेली आहे, कायदा आणलेला आहे. म्हणून या काळामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी रयतेचं राज्य कशा पद्धतीने निर्माण केलं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये अठरा पगड जाती आणा म्हणजे स्वराज्य निर्मितीसाठी झगडत होत्या, स्वराज्य निर्माण केलं. म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार आज या काळानुसंग अतिशय महत्वाचे आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक नाकारणारी एक सिस्टीम होती. डॉक्टर बाबासाहेब
छत्रपती शिवाजी महाराज साहित्य संमेलन याचं आयोजन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौ चौतीसाव्या सार्वजनिक मध्यवर्ती सार्वजनिक शिवजी जयंती उत्सव समितीच्या वतीने आयोजित करण्यात आलेलं आहे. या प्रसंगी आपल्याला लाभलेले खरं तर श्रीपाल सबनीस सर या संमेलनाचे स्व अध्यक्ष होते, परंतु त्यांचा अपघात झाल्यामुळे ते येऊ शकले नाहीत. आदरणीय या संमेलनाचे संमेलनाध्यक्ष मधु कांबळे सर, ज्येष्ठ पत्रकार, लोकसत्ता या जिथं ओपन प्लॅटफॉर्म हा एकमेव असा वर वृत्तपत्र आहे. बऱ्याच ठिकाणी आता खाजगी मालक वृत्तपत्र झाले, त्यावेळी एकतर्फीच लिहिलं जातं, पण लोकसत्ता त्याला अपवाद आहे. अशा लोकसत्ता पेपरचे ज्येष्ठ पत्रकार मधु कांबळे सर, ज्यांच्या शुभ हस्ते हे संमेलनाचं उद्घाटन झालं, असे आपले सर्वांचे लाडके खासदार आदरणीय ओमदादा, व्यासपीठावर उपस्थित असलेले आपल्या तालुक्याचे माजी आमदार आदरणीय दयानंद गायकवाड, आणि ज्यांच्या संकल्पनेतून आपण कळंब हा नेहमीच राज्याला दिशा देणारा ठरलेला आहे, त्यामुळे पहिलं छत्रपती शिवाजी महाराज साहित्य संमेलन ज्यांच्या संकल्पनेतून साकार होतंय असे आमचे सहकारी प्राध्यापक डॉक्टर संजयजी कांबळे सर व्यासपीठावर.
पुरस्कार वितरणामध्ये पत्रकार उन्मेष दादा पाटील यांना महात्मा फुले पगडी, सन्मान चिन्ह आणि पुष्पगुच्छ देऊन त्यांचा यथोचित सन्मान होतोय. आपण सर्वांनी त्या ठिकाणी मूक नायक पत्रकारिता पुरस्कार देऊन स्वागताध्यक्ष माननीय आमदार कैलासदादा पाटील, आजच्या पहिले छत्रपती शिवाजी महाराज साहित्य संमेलनाचे उद्घाटन.
जयंती आपण साजऱ्या करत असताना त्यांच्या कर्तृत्वाला साजेशी जयंती साजरी करणं, मला वाटतंय त्यांनी दिलेल्या स्वातंत्र्यामध्ये राहत असणारा एक नागरिक म्हणून आपली सुद्धा फार जबाबदारी आहे. कशा पद्धतीनं चाललंय, कुठं चाललंय, काय चाललंय, फार भयंकर आहे. आमच्यासारख्या पुढाऱ्याला बरंच आहे हो, आम्हाला काय नाही. समाज अशिक्षित राहिला पाहिजे, निस्ता डॉल्बी पुरताच न पेणारा बी त्या दिवशी चालू करते आणि पुन्हा काय उत्कर्षच आहे की त्याच्या घराचा. पण समाजानं सुद्धा बघणं गरजेचं आहे ना, नेमकं हे कशासाठी चाललंय, ही योग्य आहे का? खरंच छत्रपती शिवाजी महाराज असते तर त्यांना हे पटलं असतं का? खरंच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असते तर त्यांना हे पटलं असतं का? महात्मा ज्योतिबा फुले असते त्यांना हे पटलं असतं का? नुसते विचार आपण महापुरुषाचे घ्यायचे, त्याच्यावर बोलायचं आणि वागताना याचा विचार आता समाजानं कुठेतरी करणं गरजेचं आहे. आणि साधा खर्च नाही, आवाढव्य खर्च आहे. किती, दोन लाख का तीन लाख सुपाऱ्या त्या डॉल्बीच्या, कान खराब करून घ्यायची मशीन, फुकटात कान खराब करून मिळतील. काय समाधान आहे नेमकं, काय आनंद आहे नेमका? खरंच ह्या महापुरुषाच्या जयंत्या साजऱ्या करायचं समाधान जर आपल्याला घ्यायचं असेल, त्यांचं कर्तृत्व समाजापुढे आणायचं असेल, त्या इतिहासाची परत उजळणी करायची असेल, त्यांचं कर्तृत्व आज आपण का करतो ही जयंत्या साजऱ्या? पुढच्या पिढीला कळावं की छत्रपती शिवाजी महाराजांसारखे वयाच्या सोळाव्या वर्षी रायरेश्वरावर शपथ घेतली स्वराज्य स्थापनेची आणि अख्खं आयुष्य हयात त्या स्वराज्यासाठी घातली.
किंवा काय वैचारिक लेखन. मी साहित्याचा विद्यार्थी नाही, परंतु पत्रकार म्हणून काम करत असताना सर्वच विषयांचं थोडं थोडं वाचन करावं लागतं.
मला असं वाटतं की तुमचं साहित्य किती महान आहे हे कशावर ठरवायचं, तर तुमच्या साहित्यातून समाज किती बदलतो. तुमच्या साहित्यातून जर समाज बिलकुल हलत नसेल, बदलाची सुरुवात सुद्धा होत नसेल किंवा बदल झाला पाहिजे असा विचार सुद्धा केला जात नसेल, तर ते मला असं वाटतंय की अशा प्रकारचं साहित्य हे निरर्थक साहित्य आहे असं मला वाटतं. मग छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावानं आज जे साहित्य संमेलन भरवलं जातंय, खरं म्हणजे त्याबद्दल डॉक्टर संजय कांबळे सरांना मी त्यांचं अभिनंदन करतो आणि त्यांना धन्यवादही देतो की अशा प्रकारचा महाराष्ट्रातले पहिले साहित्य संमेलन भरतंय आणि या साहित्य संमेलनातून एक सामाजिक बदलाची सुरुवात ते करताय. या संमेलनाच्या माध्यमातून एक सामाजिक अभिसरणाची पुन्हा नव्यानं प्रक्रिया सुरू करताय. म्हणजे खासदार ओमराजे आणि आमदार कैलासदादा यांनी जे सध्याच्या परिस्थितीवर जे भाष्य केलंय, जी परिस्थिती आजची आहे त्या परिस्थितीला जर बदलायचं असेल तर मग मगाशी आपले एक लहान मुलगी ताई तिनं जिजाऊंचा पोवाडा गायला, एक गाणं गायलं आणि त्यांनी फार सुंदर असं एक त्याच्यामध्ये मांडणी केली की सर्वच महामानवांना आपण जाती जातीमध्ये वाटून टाकलेलं आहे. तर ती ताई म्हणाली की महापुरुषांना जातीत वाटण्यापेक्षा त्यांच्या विचारांचं वाटप करा, त्यांचे विचार वाटा. खरं म्हणजे त्याची सुरुवात आज या निमित्तानं या साहित्य सं कळंबमध्ये या साहित्य संमेलनाच्या निमित्तानं होत आहे. शिवाजी महाराजांनी, मी मगाशी जसं म्हणालो की तुमच्या कथा कादंबरीने आणि वैचारिक लेखनानं जर समाज हलत नसेल, समाजात काही बदल नसेल, तर ते तुमचं साहित्य कुचकामी.
भारतीय राज्यघटनेच्या माध्यमातून तुम्हाला आणि आम्हाला दिलेलं. म्हणजे लोकशाहीमध्ये क्वचितच असा राजा सापडेल.